शेतकरी मित्रांनो, तूर चंद्रायणी आपण इथं पेरलेली होती आणि इथं आपलं जे क्षेत्र होतं हे साधारणतः इथे 1.25 एकर क्षेत्र होतं आणि या 1.25 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला इथे आता बघू शकता आपण किती कट्टे झाले ते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22. हे पण 22 झाले. आणि इथं 2 कट्टे आपण साफसफाई केली अशा प्रकारे 22 1 23 कट्टे. इथं 1.25 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला 23 कट्टे झालेले आहेत. तर हे 1.25 एकर क्षेत्र जे आहे तर या क्षेत्रामध्ये ही जी थप्पी आहे ही साधारणतः 23 कट्टे आपल्याला झालेले आहेत आणि 1.25 एकर क्षेत्र आहे. तर आज इथं काढणी झालेली आहे आणि पोते पण शिवून आपण तयार केलेले आहेत. तर अशा प्रकारे इथं तूर चंद्रायणीपासून आपल्याला 23 कट्टे आणि 50 किलोचा एक कट्टा इथं आपण सहजपणे होऊ शकते. तर साधारणतः 11 11.5 क्विंटल 1.25 एकरमध्ये, कारण इथं कसं जास्त पावसामुळं आणि म्हणजे पाऊस यावर्षी इथं जास्त झाला होता, त्यामुळं बरीच तूर ही आपण जमिनीवर सपाट जमिनीवर पेरल्यामुळं इथं पाणी साचल्यामुळं बरीच जळाली होती, मोजकीच होती, त्यामुळे इथं हा भाग जो जळायला होता, तरी पण तूर चांगल्या प्रकारे आपल्याला इथं झालेली आहे. तरी साधारणतः एकरी समजा हे 23 म्हणजे 11.5 क्विंटल, 8 आणि 4 12, तरी 9चा उतारा आपल्याला इथं आलेला आहे. तर अशा प्रकारे इथं आपण तूर चंद्रायणीचं नियोजन जे आहे साध्या प्रकारे केलं होतं, तरी पण आपल्याला चांगले उतारे आले आणि आता सोयाबीनसुद्धा या क्षेत्रामध्ये भरपूर झालं होतं आपल्याला.